नमस्कार, मी सौ स्वाती चंद्रशेखर अदमाने आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आहे मकर संक्रांती. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून तिळगुळ वाटण्याचा हा सण. दुरावलेली मनं तिळगुळ देऊन घेऊन एकत्र येण्याचा हा गोडाचा मोठ्या आनंदाचा सण. तर मकर संक्रांती येते पौष महिन्यात. हिवाळा असतो, बऱ्यापैकी थंडी असते, म्हणून मकर सं संक्रांती भोगी, संक्रांत, किंक्रांत आणखीन रथसप्तमी असा पंधरा दिवसांचा हा सण साजरा केला जातो. भोगीला पहाटे तीळ, तांदूळ आणि हळदीचं उटणं लावलं जातं. दिवाळीला आपण तेल आणि उटणं लावून अभ्यंग स्नान करतो, तर संक्रांतीला तीळ, तांदूळ आणि हळदीचं उटणं लावून स्नान करतात. हिवाळ्यात काहीशी त्वचा कोरडी झालेली असते, सुरकुतलेली असते, त्या त्वचेला पोषण मिळण्यासाठी हे उटणं लावलं जातं. त्याने त्वचा मॉइश्चराईज होते आणि त्वचेला स्निग्धता प्राप्त होते. तिळामध्ये अर्थातच खूप स्निग्धता असते आणि तीळ गुणांनी थोडासा उष्ण असतो आणि गूळ हा मधुर चवीचा आणि शरीराला बल देणारा असतो, म्हणून तिळगुळ एकत्र करून खाण्याचा प्रघात आपल्या पूर्वजांनी या सणाला घालून दिलेला आहे. भोगीला मिक्स भाजी, निसर्गाने या सीझनला उपलब्ध करून दिलेल्या भाज्या, भरपूर प्रमाणात भाज्या येत असतात. वांगी, बटाटी, तोंडली, पावटा, वाटाणा, हरभरा, भरपूर पालेभाज्या या सीझनला येतात. त्या सगळ्या एकत्र करून तिळाचा कूट घालून सर्व चवींची एकत्र अशी ही भाजी केली जाते आणि त्याबरोबर खाण्यासाठी असते तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि साजूक तुपातली मुगाच्या डाळीची खिचडी. तर बाजरी ही उष्ण गुणांची आहे. हिवाळ्यात शरीराची हानी होऊ नये आणि शरीराला पोषण मिळावं, तिळामुळे शरीराला आतून उबदारपणा मिळावा म्हणून हे अतिशय रुचकर आणि पौष्टिक जेवण भोगीच्या दिवशी करण्याचा प्रघात आहे. आता महाराष्ट्रात वेस बदलली की भाषा आणि खाद्यसंस्कृती बदलते असं म्हणतात. त्याप्रमाणे ज्या ज्या प्रदेशात भौगोलिक परिस्थितीनुसार जे जे भाज्या उपलब्ध आहेत त्या प्रकारे ही भाजी केली जाते. आमच्या भागात मात्र ह्याला खेंगट म्हणतात आणि या दिवशी हीच भाजी खाल्ली जाते. काही भागात राळ्यांचा भातही करतात, तोही ह्या दिवसात खूप पौष्टिक असतो. आणि महिलांसाठी, स्त्रियांसाठी हा विशेष महत्त्वाचा सण आहे. संक्रांतीला सुगडे आणणे, त्याची पूजा करणे, त्यात वौसा भरणे. वौसा म्हणजे आलेल्या सगळ्या भाज्या, त्यात ऊस, हरभरा, बिबवे, बोरं, खूप प्रकारच्या भाज्या एकत्र करून तो वौसा तयार केलेला जातो आणि भोगीच्या दिवशी संध्याकाळी सुगडे आणून त्याचं पूजन केलं जातं. आणि संक्रांतीला आपल्या गावातले, शहरातील स्थानिक म जे कुठलं मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन स्त्रिया ही पूजा करतात, देवाला ओवसतात आणि वाण देतात आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. तर हा सण रथसप्तमीपर्यंत चालतो. स्त्रियांसाठी भेटीगाठीला हे खूप उत्तम असं मार्ग आहे की हळदी कुंकाच्या निमित्ताने स्त्रिया एकमेकींना भेटतात, आवर्जून बोलवल्यावर घरी जातात, थोडंसं भेटल्यामुळं मैत्री अतूट होते आणि खूप आनंद ह्या सणातून स्त्रियांना मिळत असतो. तर संक्रांत आणि हळदी कुंकू हे तर समीकरणच आहे. आणि पहिली संक्रांत ही नववधूसाठी खूप खास असते, खूप स्पेशल असते. पहिल्या संक्रांतीला नववधूला हलव्याचे दागिने घालून तिचे औक्षण करून हा सण साजरा केला जातो. अर्थातच हळदी कुंकू हे असतंच. आणि इतर सणांना किंवा शुभ प्रसंगांना काळा रंग शक्यतो घातला जात नाही, परंतु संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचं विशेष महत्त्व आहे. त्याचं शास्त्रीय कारण असं आहे की काळा रंग खूप उष्णता शोषून घेतो आणि थंडीचे दिवस असल्यामुळे काळ्या रंगाचे वस्त्र घातल्याने सूर्याची उष्णता आपोआप शोषली जाते आणि शरीर हे उबदार राहतं. ज्याप्रमाणे तिळगुळ खाल्ल्यामुळे आतून स्निग्धता, आणखीन ऊब आणि मधुर चवीच्या गुळामुळं थोडं बल शरीराला मिळतं, त्याप्रमाणे काळ्या रंगाच्या वस्त्रामुळेही शरीराला ऊब मिळते. म्हणून नववधूला काळी साडी घालण्यात सांगतात आणि तिचं पहिलं हळदी कुंकू खूप स्पेशल असतं. हळदी हलव्याचे दागिने घालून हा सण साजरा केला जातो. दुसऱ्या दिवशी येते ती किंक्रांत. किंक्रांतीला आपल्या घरातील छोटे बालगोपाल म्हणजेच छोटा कृष्ण, छोटी राधा ह्यांना बोरन्हाण घातलं जातं. त्यात बोरं, चिरमुरे, विविध प्रकारचा खाऊ एकत्र करून त्या बाळाला काळे कपडे घालून त्याचं औक्षण करून संध्याकाळच्या वेळी बोरन्हाण केलं जातं. छोट्या मुलांसाठी, चिमुकल्यांसाठी हा अत्यंत आनंदाचा असा सोहळा असतो. बोरन्हाणाचं या दिवसात खूप महत्त्व आहे. खूप असा आनंदाचा तो सोहळा असतो. अशा तऱ्हेने संक्रांतीचं हेही एक महत्त्व आहे. आणि संक्रांतीला तिळगुळ खावाच लागतो, कारण की तीळ आणि गुळाचं जसे त्याचे गुणधर्म आहेत त्यांनी शरीराला बल प्राप्त होतं. आपल्या पूर्वजांनी किती सुंदर हा प्रघात घालून दिला आहे. प्रत्येक सणाला एक ठराविक प्रकारचा नैवेद्य सांगितला आहे. अर्थातच ते मनुष्यांसाठी, लोकांसाठी, शरीराला फायदा देण्यासाठी असं ते अन्न असतं. म्हणून आपल्या पूर्वजांनी हा प्रघात घालून दिलेला आहे.
सूर्य रथसप्तमी हा सण संक्रांतीनंतर पंधरा दिवसांनी येतो. त्या दिवशी सूर्याची पूजा केली जाते. जे सुगडे आपण आणतो ते तापून त्यात दूध घालून ते दूध उतू घालायचं असतं आणि त्या दिवशी सूर्याची पूजा केली जाते, कारण की मकर संक्रांतीला सूर्याचं मकर संक्रमण होतं. त्या दिवशी सूर्य त्याचे सात अश्व आणि त्याचा सारथी अरुण यांच्यासह भ्रमण करत मकर वृत्तात प्रवेश करतो. म्हणून मकर संक्रांतीला सूर्याचं मकर संक्रमण होतं असं म्हणतात. रथसप्तमीच्या दिवशी हा सण अशा पद्धतीने साजरा केला जातो. त्या दिवशी तिळगुळ खाण्याचा, गोडधोड करण्याचा प्रघात आहे. आता रथसप्तमीच्या दुसऱ्या दिवशी येते अष्टमी, तर ही असते भीष्माष्टमी. भीष्माष्टमीला शरपंजरी असणाऱ्या पितामह भीष्मांनी आपला देह ठेवला होता. महाभारताचं युद्ध मार्गशीर्ष महिन्यात सुरू झालं. ते युद्ध चाललं अठरा दिवस आणि युद्धाच्या दहाव्या दिवशी अर्जुनाकडून बाण लागून पितामह भीष्म शरपंजरी झाले होते आणि ते कुरुक्षेत्रावरच थांबले होते, कारण की पितामहांना इच्छामरणाचं वरदान प्राप्त होतं. त्यांना हवं तेव्हा ते मरण मागून घेऊ शकत होते. तर त्यांनी महाभारताचं युद्ध झालं दक्षिणायनमध्ये आणि पितामहांनी वाट बघितली सूर्याच्या मकर संक्रमणाची, म्हणजे उत्तरायण सुरू व्हायची. उत्तरायण सुरू झालं आणि रथसप्तमीनंतर आठव्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच अष्टमीला त्यांनी देह ठेवला. तत्पूर्वी सूर्यास्त झाल्यानंतर पांडव आणि कृष्ण द्रौपदीसहित भीष्मांना भेटण्यासाठी आले होते. तेव्हा भीष्मांनी युधिष्ठिराला सांगितलं, जिकडे श्रीकृष्ण तिकडे जय आहे आणि विजय ह्या पांडवांचाच या युद्धात होणार आहे. आणि अर्जुनाला सांगितलं की मला तहान लागली आहे, तर पितामहांच्या मस्तकाजवळ भूमीवर बाण मारून अर्जुनाने बाणगंगा उत्पन्न केली आणि त्याची एक धार पितामहांच्या मुखात जाऊन पडली, म्हणून त्याला बाणगंगा असं नाव आहे. आणि याच ठिकाणी शरपंजरी असताना विचार करा, शरपंजरी पितामह होते म्हणजे त्यांच्या वेदना किती असतील, पण या वेदनेत सुद्धा त्यांनी युधिष्ठिराला भगवंताचे परमात्म्याचे स्तुतीपर सहस्त्र नावं सांगितली आणि हेच ते श्री विष्णू सहस्त्रनाम. कुरुक्षेत्रावर पितामहांनी युधिष्ठिराला हे स्तवन सांगितलं. परमेश्वराचं इतकं सुंदर स्तवन, प्रत्यक्ष परमात्म्यासाठी केलेली स्तुती, किती विलक्षण हा योग असेल आणि त्यांच्या वेदना किती असतील. त्या वेदनेचा विसर पडण्यासाठी त्यांनी भगवंताची हजार नावं घेतली. आजही घराघरात एकादशीच्या दिवशी विशेषतः श्रीकृष्ण भगवंतासाठी श्री विष्णू सहस्रनामाचा पाठ होतोच होतो आणि त्याचं फलही खूप छान असतं. अवश्य विष्णू सहस्रनामाचा पाठ आपल्या घरात करावा. आणि भीष्माष्टमीच्या दिवशी पितामहांनी त्यांचा देह ठेवला. तर कुरुक्षेत्र आहे सध्याच्या हरियाणा राज्यात आणि कुरुक्षेत्र शहरापासून साधारण दोन तीन किलोमीटरवर नरकातारी नावाचं गाव आहे. तिथे हा प्रसंग घडला. तिथे पितामह शरपंजरी होते. तिथंच अर्जुनाने बाण मारून गंगा उत्पन्न केली. ती बाणगंगा ही तिथेच आहे आणि तिथेच विष्णूचं सहस्त्रनाम पितामहांच्या मुखातून बाहेर पडून ते युधिष्ठिराला त्यांनी सांगितलं. तर असं म्हणतात त्या क्षेत्री जाऊन तिथे विष्णू सहस्त्रनाम पाठ करण्याचं विशेष असं महत्त्व आहे. हाही मकर संक्रांतीचा एक भाग आहे की मकर संक्रमणानंतर पितामहांनी देह ठेवला, त्यांनी उत्तरायण येण्याची वाट बघितली आणि अर्थातच काहीतरी भौगोलिक या गोष्टीचं खूप विशेष महत्त्व असावं म्हणून पितामह इच्छामरणानुसार अष्टमीच्या दिवशी त्यांनी देह ठेवला. मा अष्ट पौष महिन्यात येते संक्रांती आणि माघ महिन्यात येतो वसंत ऋतू. अर्थातच संक्रांतीनंतर चाहूल लागते ती वसंताची. वसंत हा ऋतूंचा राजा आहे. सर्व सृष्टी नव्याने पल्लवित होते, चराचरात चैतन्य भरून राहिलेलं असतं आणि तोही खूप सुंदर सोहळा असतो. असा हा मकर संक्रांतीचा सण तिळगुळ खाऊन दुरावलेली मनं एकत्र येऊन आनंदाने साजरा करण्याचा सण. आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्या सर्वांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद. शुभ मकर संक्रांती. धन्यवाद.